चंदगड तालुक्यातील नांदवडे येथे दूध संस्थेची पंचवार्षिक निवडणूक उत्साहात. आप्पाजी गावडे अध्यक्ष, जनार्दन नार्वेकर उपाध्यक्ष. संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यतत्परतेची ग्वाही.
चंदगड तालुक्यातील नांदवडे येथील शेतकरी सहकारी दूध संस्था मर्यादित यांची पंचवार्षिक निवडणूक उत्साहात पार पडली. संस्थेवर आमदार शिवाजीराव पाटील आणि माजी मंत्री भरमू पाटील यांच्या गटाचे स्पष्ट वर्चस्व दिसून आलं. निवडणुकीत आप्पाजी सुभाना गावडे यांची अध्यक्षपदी तर जनार्दन नारायण नार्वेकर यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक जयवंत नारायण पेडणेकर यांनी केलं. संचालकपदी शिवाजी ओमाना गावडे, विठोबा दत्तू कुटरे, गजानन धोंडीबा गावडे, लक्ष्मण नाना कांबळे, निंगोजी लक्ष्मण गावडे, राजेंद्र भरमगिरी बुवा, वनिता विठोबा पाटील आणि चंद्रभागा धोंडीबा कुंदेकर यांची बिनविरोध निवड झाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून NG Dombal आणि NN Bugade यांनी काम पाहिलं. नूतन संचालक मंडळाने संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी कार्यतत्पर राहण्याची ग्वाही दिली. यावेळी गावातील विविध पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या निवडीबाबत विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. सूत्रसंचालन संतोष पुंडलिक गावडे यांनी केला तर आभार KB Gawade यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.